हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर पिल्लू आपली तेवीस दिवसाची झाली. म्हटलं चला, सगळे विचारतात नाव काय ठेवलं, म्हणून आज पिल्लूचा नामकरण सोहळा ठेवला. तर छोटंसं ठेवलं आहे घरातल्या घरात. आणि इकडे नेहा किचनमध्ये काहीतरी करते, आवरते. इकडे सुधू मला हेल्प करतोय बॅकड्रॉप लावण्यासाठी. आणि इकडे पिल्लूची मालिश चालली आहे. आज जरा पसारा पसारा आहे, आवरायचं आहे सगळं. आणि इकडे हे फ्लॉवर डेकोरेशनसाठी फ्लॉवर्स काढून ठेवले, ह्या माळा आर्टिफिशियल. आणि पारस सकाळी जाऊन मार्केटमध्ये जाऊन फुलं घेऊन आलीत, ओरिजिनल फुलं. <laughs> हे आर्टिफिशियल आणि ओरिजिनल सारखेच दिसतात इकडे. तर हे फुलांचं पण छोटंसं डेकोरेशन करायचं आहे. चला, आज सुधूकडे मोठं काम देऊन दिलं पाकळ्या करायचं. आता इकडे पिल्लूची आंघोळ झाली मालिश नंतर. आणि त्या अगं बाई कसं गोंधूला दिसतंय माझं सोनं. आणि तू आई बाबा म्हणायचं, मम्मा डॅडा नाही म्हणायचं. तर सांगा बरं, कोणासारखी दिसते, आईसारखी की तिच्या बाबांसारखी? आजी नाही, बाबासारखी नाही, आईसारखी दिसते. <laughs> उठा उठा, दुपार झाली, दूध प्यायची वेळ झाली. आज सुधू आणि नेहाची खूप हेल्प होते मला. हॅलो, हाय. इतके व्यस्त आहे की त्यांना माझा हाय पण नाही कळलं. <laughs>
तर हे अशा प्रकारे डेकोरेशन केलं श्रद्धाने आज सकाळपासून करत होती ती. बाळाचं नामकरण करायचा प्रोग्राम आहे, तर त्याच्यासाठी सगळं तयारी चालू आहे. इथे छान हा पाळणा सजवला आहे आणि इथं फुलांची मस्त रांगोळी आहे.
अरे वा,
पाहुणे आले, पाहुणे आले, बापरे.
पाहुणे आले, welcome.
अरे तुम्ही तयार नाही अजून?
आम्ही तयारच आहे.
तयार झालोय, हे बघा.
हे असं
हे बघा अजून आपले सगळे तयार होऊन आले.
हा, नाही.
नाईट ड्रेस घालायचा होता.
आणि हे बघा, हे सगळे होस्ट.
हा मग नाईट ड्रेस सांगितलं नाही म्हणून नाईट ड्रेस घालायचा असं.
याचा विरुद्ध होतो, त्याच्यासाठी आम्ही बिना तयारी
आम्ही एवढे तयार झालो ना पूर्ण.
ते वेगळे दिसले पाहिजे ना दोघं,
छान दिसताय.
हा?
तुमच्यापेक्षा वेगळे दिसले पाहिजे.
तू काय ब्रश करते आताशी?
आता उठले ते, झोपले होते. हे असंच आपोआप पुंगलं ते एवढं डेकोरेशन.
वा, मस्त.
भाऊ इकडं हो आता हम्म, छान दिसतं. इथं सगळे तयार होऊन आता फोटोशूट चालू आहे. हे बघा सगळे प्रेक्षक वर्ग इथे उभा आहे.
आमचा पण घ्या बरं का, आम्ही यायला पाहिजे हा दादा.
मग
हा, मस्त आला.
आरामात श्रद्धा, घाबरू नको, मी आहे ना.
पू- पूज पूजेपूर्वी रिचार्ज होते ते आता.
हा चार्ज द्या. एवढं सगळं करायला किती वेळ लागतो?
मग
काही घाबरू नका, गुरुजी पण कॉफी घेत आहे तोपर्यंत तुम्हाला एक पाच मिनिटं आहे.
हा आणि कोणी म्हणणार आहे का की बा डिलिव्हरीच्या बाईने केलं हे?
नाही खरंच बरं का, त्यांचा उत्साह आहे ना.
मामींना
खूप आवड आहे, खूप छान केलं त्यांनी.
मी घरी माझ्या मिसेसला पण सांगितलं, जवळजवळ अर्धा तास तिला त्यांच्याबद्दल सांगितलं.
अच्छा.
म्हटलं त्या ताई आहेत ना, खूप एनर्जेटिक आहेत आणि खूप छान म्हणजे, आणि सगळ्या बाबतीत आहे ना एकदम प्रॉम्प्ट आहेत.
दादा
ते आमचे याचे आले आहेत आणि आणि हे सगळे पाहुणे मंडळी बसलेले इथं.
राजमाता जिजाऊ
पाहुणे बघ, मोनाली पाहुणे करून टाकलं.
बघ ना तू आता काय करावं, जाऊ दे आता भाऊ.
आणि इकडे हे आमच्यासाठी गिफ्ट वाटतं, आमच्यासाठी गिफ्ट्स वाटतं.
काय आपले गिफ्ट
अडकलं एकमेकांनी.
मी संध्याकाळी फोन केला की तुम्हाला तो ती साडी नाही का डिवाइड, ती सेम दोघी मम्मीची सेम झाले.
मला तुला दोन दात आले, मला दोन.
पप्पांचा फोन. हा
दोघं सेम सेम दिसत आहेत.
दोघी एकदम सेम दिसतात त्या.
मम्मा, तिचे दोन दात आलेले, मला पण दोन दोन दात आलेले.
देहि सौभाग्यम आरोग्यम देहि देवी परमं सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवतेभ्यो नमो नमः. संस्कार हे सोळा प्रकारचे संस्कार सांगितलेले आहेत आणि त्यापैकी हा एक जो संस्कार आहे, तर या संस्कारासाठी आपल्याला आपली कुलस्वामिनी, निर्विघ्न महागणपती, आपले माता पिता, ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी या सर्वांना बसल्या जागेवरून नमस्कार करायचा आहे आणि या संस्कारासाठी आपल्याला सर्वांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आणि नामकरण संस्कार जो आहे तो पाचवा संस्कार आपण या ठिकाणी बालकाचा हा पाचवा आणि शुभ असा हा संस्कार या ठिकाणी संपन्न करण्याचा संकल्प सोडून घेतलेला आहे. हे सर्व पूजन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय होणार आहे, तर जे काही समस्त पितृगण आहेत तर त्या पितृगणांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. कारण की संतती आपल्या नशिबामध्ये येणं हे पितरांवरती अवलंबून आहे.
आठवतंय का? त्याला ट्रेन मध्ये लावू. हो.
शास्त्रामध्ये विधान असं दिलेलं आहे की बाळाचं नाव ठेवत असताना बाळ आईच्या मांडीमध्ये असतं आणि वडिलांच्या मांडीमध्ये ते ताट असतं काशाचं. त्या काशाच्या ताटामध्ये तांदळाच्या माध्यमातून सुवर्ण लेखणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नाव लिहिलं जातं आणि बाळाचे शास्त्राने चार नाव ठेवायला सांगितलेले आहेत. रजळी उकळून शुद्ध कापूर काढेला हो देवा, कापूर काढेला भक्ती वडे हेवाला, सच्चिदानंदे रूप पाहुने आनंद झाला हो. पाचवा संस्कार आहे आमच्या बालकाचा, तो पाचवा संस्कार करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या बालकाला आणि या शुभ कार्याला प्राप्त होऊ द्या अशी प्रार्थना आपण गणरायाला करा. ओम प्रारंभे विनते करो गणपती विद्यादया सागरा, अज्ञान त्वहरुनि बुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवे, दासा बहुतोषवे, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमोस्तुते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कुलस्वामिनी माता की जय. प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि. ओम त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरसद् भवन्तो ब्रुवन्तु. ओम सरस्वत्यै नमो नमः. ओम सुवर्णलेखिकायै नमो नमः. आपण त्या काशाच्या ताटाला मनातल्या मनामध्ये मान झुकवून नमस्कार करायचा आहे की आम्ही या ठिकाणी आमच्या बालकाचा नामकरण संस्कार संपन्न करतोय आणि आमच्या बालकाचं उत्तम नाव लौकिकता प्राप्त होईल अशा पद्धतीचंच नाव आमच्या माध्यमातून ठेवलं जावो अशी मनोकामना आपण त्या ठिकाणी करायची आहे. ओम जो देवेभ्याधिपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये. ओम प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
धनदाई भक्तोसी असं नाव टाकायचं आहे. कुलस्वामिनीच्या प्रित्यर्थ पहिलं नाव आपल्या बाळाचं आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे. दुसरं नाव आपल्याला या ठिकाणी मास नाम ठेवायला सांगितलेलं आहे. मुलाचा जन्म मार्गशीर्ष महिन्यात झाला तर कृष्ण नाव ठेवतात आणि मुलीचा जर मार्गशीर्षात जन्म झाला तर कृष्णा असं नाव ठेवतात. आता मास नाम त्या ठिकाणी लिहितोय तर कृष्णा असं नाव लिहायचं आहे. ओम मास नाम नहा. गुरुजींनी जे जन्म नाव काढून दिलेलं आहे, जे अक्षर काढून दिलेलं आहे, त्या अक्षरावरून आपण बाळाचं नाव जे काही ठरवलं असेल ते त्या ताटामध्ये लिहायचं आहे.
काही आहे का ए वरून?
ठरलंच नाही.
ए वरनं ठेवा.
हा, ए एडक्याचा.
कधी शब्द होता पूर्वी.
एट घ्यायचा.
मग आपण जर नाव ठरवलं नसेल तर फक्त ए जरी लिहिला त्या ताटामध्ये तरी चालणार आहे.
नंतर
काहीतरी सध्या.
नंतर ठरवू ना शब्द, काही गडबडीत नको.
बरं ठीक आहे.
फक्त ए लिहून घ्या तुम्ही ताटामध्ये, ए लिहून घ्या.
हा, ये लिहून घे. कळलं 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 कळलं, दिसलं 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 आम्हाला.
बापरे,
आता आपण या ठिकाणी व्यवहारिक नाव लिहायचं आहे.
मी काही सांगणारच नाही कानात आता, मलाच माहित नाही.
दिलं गेलं.
एक एक कळलं
कळेल कळेल सर, कळेल.
ते जे नाव आपण लिहिले
नाव मोठं आहे.
मोठं आहे का ते?
त्या नावं लिहिल्यावरती त्याच्यावरती लेखणी ठेवून द्यायची आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू आणि फूल व्हायचं आहे.
कॉम्बो असेल ना?
त्या नावांचं पूजन करायचं आहे. ओम जो देवेभ्याधिपती जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये.
बघतोय.
त्यानंतर ते जे ताट आहे ते इकडच्या बाजूला ठेवा. त्या व्यावहारिक नावाचा मनातल्या मनामध्ये उच्चार करायचा आहे. ओम नाम असी नाम असी नाम असी बालकः कन्यकायः.
माझ्या मांडीवर आहे. खा बाळा, स्वीट खा. तिला गोपीचं नाव घ्यायला फार आवडतं.
घे तुझ्या बाळाला.
कोणी कृष्णा घ्या,
कोणी श्याम घ्या,
कोणी गोविंदा घ्या.
कोणी बाळकृष्ण घ्या. म्हणजे तिला पण टाकता येतं त्याच्यामध्ये.
हो, तिच्या शेजारी बाळाला टाक.
हा.
तर पाच मिनिटाचा ब्रेक दिला आहे गुरुजींनी, तर इथं सगळ्यांचं आता बाळाची जेवणाची तयारी चालू आहे आणि दोघंही नाव आठवत आहेत. सात सात नाव आठवले का दोघांना?
हो, एकेकाला म्हणजे एकाला सात नाव.
मग एकाला सात नाव आहे, बापरे.
कोणी लक्ष्मी घ्या.
कोणी लक्ष्मी माता घ्या.
घ्या कोणी धनदाई माता घ्या.
वैष्णोदेवी घेऊन घ्या.
आणि लक्ष्मी
कोणी सावित्री घ्या.
कोणी वैष्णोदेवी घ्या.
बाई तुमच्या गळ्यातल्या बाजूला घ्या. सावित्री.
सावित्री
झालं हे. आता बाळाला आता बाळाला पाळण्यामध्ये टाका.
बाळाला त्रास
झोपा.
आपण नाव आता मग इकडे तिकडे
सांगू ना.
अगोदर आई बाबा नाव डिक्लेअर करतील आणि मग
नाव पाळणं टाकल्यावर नाव कानात बोलावं लागेल ना.
ब- आता तर धरून राहा तुम्ही.
मग आत्यांना सांगून द्या, असं करा.
दोन मिनिटं धरून राहा मग. कानात जोरात बोला आणि कुरकर जोरात एकदम. अगं माऊ तू इथे ना. परत मारू का?
मारा.
नाही, तो ना ते छोट्या असायचे ना, ही त्रास द्यायची ना, तो बदला घेतो.
ते मा- मारायचं खूप स्लो आला. हा, हा, थांब.
ब- आता
जिजा.
तिला सांग ना.
बाळाचं नाव जिजा.
आता एक तुमच्या आवडीचं गाणं नाव बोलूया. मी फार त्रास द्यायची त्याला लहानपणी.
तयार तयार करावं लागेल आपल्याला.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा
हो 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 हो.
छान आहे नाव, मस्त आहे, मस्त आहे.
मम्मीचा फोटो.
ए हा, मी बाळाला घेऊन येते. मराठीत सगळं.
हा, दाखवा दाखवा आता.
हा.
मोना इथे जेवणाचं वाढतंय सगळं. सकाळी पहाटे पहाटे उठून त्यांनी सगळ्या पुरणपोळ्या.
हो, एवढ्या पोळ्या केल्या सकाळी, छान झाल्या पण एकदम मस्त पोळ्या केल्या पहा ना.
हो ना, वाटत पण नाही ते पॅकिंगचे असं, म्हणजे बाहेरचे असं. सॉरी, घरचे आहेत, इतक्या छान केल्या बा म्हणजे बाहेरच्या वाटतं असं.
घरच्या वाटत नाहीये, बाहेरचे वाटतायत ना, येतात मला ते किती वेळ लागला करायला.
हां, इतक्या छान बनवल्या त्या असं.
ते
खुशीने दोन तीन बनवलंच त्यातलं.
तुम्ही एक ते श्रद्धाला पाठवलं नाही अजिबात.
इकडं वाढायचं काम चालू आहे.
आता तुमचा दिवस उगला, जांभई देऊन राहिल्या, आता तिचा दिवस उगला.
हा पडेल.
हा, बघ.
हॅलो.
काही पडणार नाही, नीट पडणार.
बाई हे बघ मला काय भेटलं, डायरेक्ट बारशाचं गिफ्ट भेटलं. बघ स्वीटा, बारशाचं गिफ्ट भेटलं बघ.
या बांगड्या भेटल्या कडे इथपर्यंत.
बघ बांगड्या पण भेटल्या.
आम्ही घाला करत नाही आठच मामी तुम्ही तुमचे नाही नाही काही नाही मामी, टेन्शन
पडापर्यंत चाललं जातं.
एक एक घालून घ्या, मी एक एक घालून घेते, जाऊ द्या.
टेन्शन नका घेऊ मामी, मी एक महिन्यात त्यांचं वा- माफ करून टाकेल.
बस बांगड्यांसाठी माप वाढवून टाकेल, दोन टाइम जेवण वाढवून टाकतो.
माफ वाढून टाकेल. बघ काय रे पिल्लू, पिल्लूला पिल्लूला काय पाहिजे, काय पाहिजे?
पिल्लूची नगरी वेगळीच आहे, पिल्लूची नगरी वेगळीच आहे.
जिजा, ए जिजा, जिजा म्हटल्यावर मग डोळे लावते एकदम भारी. आवडलं तुला?
पुन्हा ते लागलं सांगा.
ही गरम पाहिजे होती, गार झाली आहे.
त्या मायक्रोवेव्ह करून देतो गरम.
नवीन पणाचं ठेकायला बघून जेवायला बस.
बघा ना, मग भाऊ कसं विचारतोय आता.
पोरी वाढून राहिल्या.
आता सगळे चालले आपापल्या घरी.
चलो चलो, bye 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 bye.